हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि जम्मूमध्ये ना खूप अशी थंडी सुरू झाली आहे, खूप म्हणजे खूप. सकाळ सकाळचं तर ना एवढी थंडी वाजते की काही काम करायला सुचत नाही. आज संडे आहे, चला म्हटलं आज व्हिडिओ घेऊया. आणि बरेच दिवस झालं ना मी व्हिडिओ वगैरे घेतले नाहीत, कारण बिझी रुटीन होतं आणि व्हिडिओ घ्यायला पण काही जमत नव्हतं. आता थोडं रुटीन आपलं नॉर्मल झालं आहे, चला म्हटलं हळूहळू आता व्हिडिओ घेऊया आणि आपलं काम सुरू करूया. सकाळ सकाळचा आता नाश्ता वगैरे झाला आहे, मुलांच्या आंघोळा वगैरे झाल्यात आणि संडे असल्यामुळं काम कसं थोडं हळूहळू चालू आहे. आता मला बेड वगैरे क्लीन करायचं आहे, बेडशीट वगैरे चेंज केलं, दुसरं बेडशीट हातरले, अजून हांतरून वगैरे फोल्ड करायचे आहे. आणि थंडी असल्यामुळं कसं काम करायला पण नको वाटते, थोडं थांबायचं, थोडं हीटर फुलं शेकायचं, असं करत करत आपलं सकाळचं रुटीन सुरू झालं आहे. चला तर मग आज बघूया दिवसभराचं संडेचं रुटीन कसं आहे आणि काय काय आहे, आणि करूया व्हिडिओला सुरुवात. चला तर मग. आणि बाहेर ना ऊन पडलंय, पण त्या उन्हामध्ये जास्त काही हेच नाही, उन्हामध्ये गेलं तरी पण थंडी वाजते, असं ऊन कडक नाही. आणि गरमीमध्ये इथं एवढी गरमी असते आणि थंडीमध्ये खूप अशी थंडी. आता नोव्हेंबर संपत आला आहे, तर आता नोव्हेंबर म्हणजे डिसेंबरला तर आणखी जास्त थंडी असणार आहे. हळूहळू सुरुवात झाली आणि आम्ही गावाकडून आलोय तर ना आम्हाला जास्तच थंडी वाजते. चला काही नाही, थंडीचे दिवस आहेत तर थंडी पण वाजणार. चला आता मी इथलं बेड वगैरे सगळा क्लीन करून घेते आणि नंतर बोलते. आणि चला तर आता लागूया आपल्या कामाला. थंडी थंडी म्हणून चालणार नाही, कामं तर आवरलीच पाहिजे. आणि ही सगळी कामं आपली डेलीची आहेत तर आवरावीच लागतील. काही एक्स्ट्रा काम असलं की कसं वाटतं चला राहून दे, पण बेड वगैरे क्लीन करणं, घरातली साफसफाई करणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला रेग्युलर करणे पण गरजेचं आहे. जर आपण क्लिनिंग नाही केलं ना तर आपल्याला चांगलं वाटत नाही. आणि कसं घरामध्ये लक्ष्मी जेव्हा आपल्या घरामध्ये क्लिनिंग असते ना तेव्हाच येते, असं माझ्या सासूबाई आणि माझ्या मम्मी दोन्ही पण दोघी पण बोलतात. तर रोजची जी क्लिनिंग आहे ना ती केलीच पाहिजे. थंडी काय आहेच, थंडी कसं सकाळ सकाळी थोडी जास्त वाजते आणि दुपारी ऊन पडलं की एवढं काय वाटत नाही. आता तर ही थंडी नॉर्मल आहे, अजून जम्मूमध्ये थंडी खूप पडणार आहे, त्याच्यानंतर कसं होणार. तर चला पटपट आता लागते कामाला आणि करा व्हिडिओचे व्हिडिओ कंटिन्यू. आणि बघूया आजचं दिवसभराचं माझं रुटीन काय काय आहे. आज संडे आहे, मुलं वगैरे घरी आहेत, त्यामुळे रुटीन आपलं थोडं हळूहळू चालू होतं. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि आता ना किचनचं वगैरे सगळं आवरलं, नाश्ता वगैरे झाला, भांडी वगैरे सगळी क्लीन करून ठेवलेत. मला दूध गरम करायचं आहे आणि फौजी बोलले येताना चिकन आणतो, त्यामुळे मी मसाला वगैरे पण बनवून ठेवलाय. तेव्हा काही व्हिडिओ बनवला नाही, माझ्या लक्षातच नाही. आणि मसाला वगैरे झालाय आपला बनवून. बघूया आता फौजी कधी चिकन आणतील तेव्हा बनवायचं. किचन वगैरे सगळं क्लीन आहे बघा, किचन कट्टा वगैरे आपला सगळा मस्त असा क्लीन करून ठेवलाय. चला आता ही भांडी वगैरे आहेत नाही सगळी मी पटापट कपाटाला लावून घेतो. त्याच्यानंतर मस्त सगळा झाडू मारतो आणि फरशी पुसून घेतो. कपडे वगैरे आहेत अजून, कपडे पण धुवायचे आहेत. चला तर.
आणि सकाळी नाश्ता वगैरे झाला होता तर भांडी वगैरे सगळी क्लीन केली होती. चला म्हटलं आता भांडी वगैरे ना सगळी कपाटाला लावून घेऊया. किचन कटा रिकामा असला तर थोडी कामं पण सुचतात. आणि हे कप आहेत ना ते विशाल मार्केटमधून आणले होते, खूप छान आहेत यूज करण्यासाठी ना आणि खूप छान वाटतं चहा प्यायला. फौजी म्हणतात बघूया आता किती दिवस टिकवतात, कारण ना काचेची भांडी वगैरे माझ्या हातातून जास्त दिवस टिकत नाहीत. तर फौजी म्हणतात बरं ते राहिल्या तेवढ्या दिवस. आणि मी त्यांना कपाटावर न ठेवताना इथंच ठेवते पाठीमागं, जेणेकरून ते खाली पडून फुटू नये. आणि आता भांडी वगैरे माझी सगळी कपाटाला मांडून झाल्या. चला आता बाकीचं.
आता ना घरातली सगळी कामं आवरली. मुलं ना थोड्या वेळ बाहेर गेलती खेळायला, आता खेळून आले, त्यांना भूक लागल्या. आणि मी गावाकडून हा चिवडा आणला होता चिरमुऱ्याचा, तर हा आहे. तर मुलांना मी आता दोघांना खाऊ दिला. इथं अर्णव खात बसलाय आणि इथं कृणालचं खाऊ खायचं चाललंय. चला मी आता स्वयंपाक करते, कारण आता स्वयंपाकाला वेळ होणार आहे. आज चिकन बनवायचं आहे ना, थोडाफार वेळ होतोच. चला आता लागते पटपट कामाला आणि नंतर बोलते.
आणि संडे होता तर फौजीने चिकन आणून दिलं होतं. एका साईडला चिकन आपलं शिजायला ठेवलं होतं, तर दुसऱ्या साईडला चला म्हटलं चपाती वगैरे बनवून घेऊया. आणि एका साईडला भात पण लावला होता. चिकन वगैरे नंतर फोडणी देता येतं. पटपट चपात्या करून घेतल्या की मग सगळं आपलं चिकन वगैरे फोडणी दिलं की मग मुलांना वगैरे जेवायला देता येतं. आणि संडेला ना थोडं लेटच होते, किती पण आवरा, मुलं वगैरे घरी असली की थोडं लेटच होतं. मुलांचा पण अंगामध्ये आळस असतो. आणि मी पण म्हणतो चला काही नाही, रोजचं रुटीन बिझी असतं, संडेला थोडं हळूहळू चालते. आणि आता इथं बघा माझ्या चालल्या चपात्या वगैरे बनवायच्या. चला तर मी आता सगळ्या पटापटा चपात्या बनवून घेते, नंतर बोलते. आणि आता इथं मी मुलांसाठी वगैरे चपाती बनवून घेतली आणि फौजी आणि मायासाठी ना भाकरी बनवत आहे, कारण चिकन वगैरे असलं तर भाकरी खायला छान वाटतं. आहे भाकरीचं पीठ तोपर्यंत भाकरी खाऊन घेऊया. त्याच्यानंतर आता संपलं की मग भाकरी परत गावाला जाईल तेव्हाच खायला मिळेल. आणि चिकनसोबत वगैरे ना भाकरी खूप टेस्टी लागते, मला तर पर्सनली भाकरी खूप आवडते. आता बघूया आपलं पीठ किती दिवस पुरते, त्याच्यानंतर काय आहे इथला आटा वगैरेच खायचा. चला आता पटपट भाकरी वगैरे बनवून घेतो, मुलांना भूक लागली होती.
आणि माझ्या भाकरी वगैरे झाला. एका साईडला आपलं चिकन वगैरे पण शिजलं होतं. आणि आता बघा इथे चिकनचा रस्सा वगैरे मी फोडणी दिला आहे. मला अजून सुकं चिकन वगैरे बनवायचं आहे. आणि बघा मस्त असं तर करी म्हणजे कट वगैरे आलाय. तर्री पण म्हटलं जातं आणि कट पण म्हटलं जातं. तर बघा किती छान. आणि बघा इथं एका साईडला ना मी कांदा वगैरे भाजून घेतला, मसाला वगैरे भाजून घेतलाय, लाल तिखट वगैरे टाकलं. आणि आम्ही चिकन मसाला वगैरे असं काही वापरत नाही, गरम मसाला, कारण आमचं लाल तिखट आहे ना गावाकडचं एवढं टेस्टी आहे की ह्याच्यामध्ये बाकी कोणताही मसाला वापरण्याची गरज नाही. आणि जास्त करून मी गरम मसाला हे असलं काही वापरत नाही. जे आपलं लाल तिखट आहे ना याच्यातच आम्ही रोजच्या भाज्या वगैरे पण बनवतो. चला आता मी सुक्कं चिकन वगैरे पण फोडणी दिले, स्वयंपाक झालाय. आता मुलांना पहिलं जेवायला वाढतो. फौजी आले होते काही कामानिमित्त, परत पाठीमागं गेलेत. आता फौजी आल्यानंतर मी आणि फौजी जेवण करीन, तोपर्यंत मी मुलांना वगैरे जेवायला वाढते.
आणि आता ना आमच्या सर्वांचं जेवण वगैरे झालं, सर्वांनी जेवण केलं. फौजी थोड्या वेळापूर्वीच आले होते, तर चला म्हटलं गरम गरम झाले तर जेवण घेऊया. आणि भांडी बघा भरपूर अशी भांडी आहेत, कारण आज चिकन वगैरे बनवलं ना तर घरामध्ये खूप अशी भांडी पडतायत, जरा वेगळं काही बनवलं तर. आणि आज
आणि आता सर्वांचं जेवण वगैरे करून झालं होतं. चला म्हटलं लगेच भांडी वगैरे क्लीन करूया. आणि भांडी भरपूर होती त्यामुळे ठेवून पण चालणार नव्हतं. भांडी जास्त असली ना तर क्लीन केल्याशिवाय चैनच पडत नाही. चला आता पटपट सगळी भांडी वगैरे क्लीन करून घेते आणि नंतर बोलू.
दुपारी ना सगळं काम आवरलं, त्याच्यानंतर आराम केला, व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. आणि आता ना संध्याकाळचे पाच वाजल्यात, मस्त चहा झाला फौजींचा आणि माझा. आता मुलांना दूध वगैरे द्यायचे, कपडे वगैरे फोल्ड करायचे. अशा प्रकारे माझं जम्मूमध्ये आता रुटीन सुरू आहे. थंडीचे दिवस असल्यामुळं ना जास्त झोप पण येते, कारण गार असं वातावरण असतं दिवसभर. आणि संध्याकाळ झाली ना जास्त थंडी वाजायला सुरुवात होते. तर स्वेटर वगैरे घातले आणि मला ना आता कपडे वगैरे फोल्ड करायचे आहेत. आज जेवणाचं जास्त टेन्शन नाही, कारण सकाळी चिकन बनवलेलं, आमटी वगैरे आहे, मला भाकरी आणि भात वगैरे बनवायचं आहे, ते काय थोड्या वेळानं बनेल. तोपर्यंत मी सगळे कपडे वगैरे फोल्ड करतो, झाडू वगैरे मारून घेतो. चला तर मग लागूया आता संध्याकाळच्या रुटीनला आणि बघूया संध्याकाळचं रुटीन काय काय आहे.
आणि बघा कपडे ना खूपच होती. कितीही विचार केला ना आज संडे आहे, आज जास्त काही कपडे नाही धुवायची, मस्त आराम करायचा, पण असं काही होत नाही. संडेला जास्त कपडे होतात. मुलांची स्कूलची स्वेटर्स वगैरे असतात किंवा त्यांच्या बॅगा पण असतात, टिफिन बॉक्स वगैरे असतात, ते धुवायला भरपूर असे कपडे पडत आहेत आणि एक्स्ट्रा त्यांचे असतातच. संडेला फौजींचा पण ड्रेस वगैरे असतो, असे भरपूर कपडे होऊन जातात. आणि एखाद दिवशी ऊन वगैरे नाही पडलं ना तर खूपच कपडे होतात. तर बघा एवढी सगळी माझे कपडे आहेत. आता व्यवस्थित सगळी फोल्ड करून ठेवतो, जेणेकरून परत सकाळ सकाळी सगळ्यांची धावपळ नको व्हायला. आणि कपडे व्यवस्थित फोल्ड करून ठेवली ना मग मला पण सकाळ सकाळी मग जास्त त्रास होत नाही कपडे हुडकायला वगैरे. आता चाललं इथं माझे कपडे व्यवस्थित घड्या घालायची. एका साईडला बघा कुणाल झोपलाय, आता झोपेतून मी त्याला उठवलंय कारण भरपूर वेळ झाला, म्हटलं उठ आता. चला तर आता पटपट सगळे कपडे फोल्ड करून घेते, नंतर बोलते.
आणि आणि आता ना माझे कपडे वगैरे सगळी फोल्ड करून झाली. उद्या मुलांच्या डब्यासाठी ना मला इडली बनवायची, इडली किंवा डोसा, कारण आता थंडीच्या दिवसामध्ये पीठ जास्त काही फुगत नाही. जर पीठ चांगलं फुगलं तर मी इडली बनवीन, नाही फुगलं तर डोसे बनवून देईन. इथं मिक्सर वगैरे घेतलाय आणि इथं आपलं तांदूळ डाळ वगैरे भिजवलं आहे आणि गरम पाणी करून घेतले, कारण आता थंडीचे दिवस आहेत ना, जेव्हा आपण पीठ बारीक करतो तेव्हा गरम पाणी घालायचं. गरम गरम पाणी घातल्यामुळे आपलं पीठ आहे थोडं छान प्रकारे फुगतंय. तर बघूया आता कारण कसं काय, आणि मुलांना इडली डोसा वगैरे जास्त आवडतो, त्यामुळे आठवड्यातनं एकदा तर त्या दोघांना इडली डोसा द्यावाच लागतोय. आज आता आम्ही भिजवले, बघूया कसं कसं भिजते. थोडा वेळ हीटर आहे ना त्याच्या पुढं ठेवीन, म्हणजे आपलं पीठ चांगलं फुगेल. चला तर आता बारीक करतो पटपट आणि नंतर बोलते.
आणि थंडीच्या दिवसामध्ये ना इडलीचं पीठ भिजत नाही, त्यासाठी थोडेसे पोहे घालायचे. जेव्हा आपण आता मिक्सरला बारीक करणार आहे ना त्याच्या आधी अर्धा तास छान पोहे वगैरे घालून ते भिजून द्यायचे पोहे आणि व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घ्यायचं. त्याच्यानंतर ना ते पीठ आहे ना त्याच्यामध्ये पण आपण गरम पाण्याचा वापर करायचा बारीक करताना. आणि आपलं पीठ छान बारीक करून झालं ना त्याला आपण गरम पाण्यामध्ये ठेवायचं, एक दोन तीन तास तरी आरामात ठेवायचं. आपण आता स्वयंपाक वगैरे बनवतोय तेव्हापर्यंत ठेवलं तरी चालते. पीठ आपलं छान फुगतं. तुम्ही ह्या सगळ्या ट्रिक ना बघा यूज करून तुम्हाला छान म्हणजे तुमचं पीठ छान फुगेल. मी तर अशीच करते कारण जम्मू काश्मीरमध्ये एवढी थंडी आहे ना, इथं पीठ वगैरे फि म्हणजे फुगतच नाही आणि मुलांना इडली डोसा तर लागतोच टिफिनला वगैरे. मी तर अशा प्रकारेच करते. चला आता सगळं पीठ बारीक करून घेते, त्याच्यानंतर बोलते.
आणि एका साईडला माझं इडलीचं बारीक करायचं चाललंय. इथं दोघांचं छान दूध प्यायचं चाललंय, बिस्किट खायचं आणि मस्त टी व्ही बघतायत. छान मुलांचं चाललंय. आणि आता ना सहा वाजल्यात, तर तुम्हाला दाखवतो बाहेर किती अंधारा झालाय. आणि सहा वाजताच बघा इथं एवढा अंधार पडतोय. खूप लवकर ना आता आजकाल इथं अंधार व्हायला लागलाय. आणि आमच्या इथं नवीन रस्ता बनायचा सुरू आहे.
आणि घरातली बाकीची कामं आवरली. त्याच्यानंतर कुणालचा आणि अर्णवचा मला अभ्यास घ्यायचा होता. आणि अर्णवच्या ना शर्टचं, स्कूलचा शर्ट आहे हा, त्याचं बटन तुटलं होतं. तर चला म्हटलं आत्ताच बटन लावून घेऊया, कारण सकाळ सकाळी मग गडबड होते. आणि सकाळी अर्णव ना सात पावणे सातलाच जातो, तर सकाळ सकाळी खूपच गडबड होते. मला नाश्ता वगैरे बनवायचा असतं, बाकीची पण कामं असतात. तर आता लक्षात आलं आहे तर चला पटदिशीन बटन वगैरे लावून घेऊया. आणि इथं बघा कुणालचं ना ड्रॉइंग चाललंय, अभ्यास वगैरे झाला होता, आता इथं तो ड्रॉइंग वगैरे करत आहे. फौजी पण आले होते ड्युटीवरून, तर फौजींच्या संग माझं बोलायचं वगैरे चालू आहे. चला तर मग आता बटन वगैरे लावून घेते, त्याच्यानंतर मला संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. आणि आता इथं माझं बटन वगैरे लावून झालं. आणि उद्या अर्णवचं स्कूल आहे, तर बाकी सगळे त्यांच्या स्कूलची पण मला तयारी करायची आहे, कपडे वगैरे प्रेस करून ठेवायचे होते. आणि भरपूर अशी कामं असतात, आपण वाटतं हे काम होईल ते काम होईल, पण नाही, एक काम झालं ना दुसरं काम तयार असतं. खूप अशी कामं असतात. आणि आता इथं बघा कुणालचं पेंटिंग काढायचं चालू आहे. आणि किती छान त्यानं पेंटिंग केलं होतं, पोलीस कार काढली होती. आणि त्याला ना पेंटिंग करायला खूप म्हणजे आवडतंय आजकाल ना, तो खूप आवडीनं करतोय. आणि म्हणजे अजून लहान आहे तरी पण ना तो खूप छान प्रकारे पेंटिंग काढतोय. इथं जर ना पेंटिंगचे क्लास वगैरे असते ना, नक्की त्याला मी पेंटिंगच्या क्लासला वगैरे पाठवून देईन. आणि आता इथं माझा बघा एका साईडला स्वयंपाक पण झाला, भाकरी वगैरे बनवला, भात वगैरे बनवला. आणि थोडीशी ना मला मेथीची भाजी बनवली. आणि इथं चिकनचा रस्सा वगैरे आहे. आणि मला आता चिकन वगैरे नव्हतं खायचं, तर मी माझ्यासाठी थोडीशी भाजी वगैरे बनवली. इथं एका साईडला अर्णवचा अभ्यास होता, तर त्याला मी म्हटलं नको आता व्हिडिओ वगैरे घेऊ, तू अभ्यास कर. आणि मग मी डायरेक्ट स्वयंपाक केला आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवलं की मी आज स्वयंपाकात काय काय बनवलं.
मॅथचा पेपर आहे ना मग गणित सोडवतो.
कारण अर्णवचा अभ्यास होता ना, त्यामुळे त्याला म्हटलं राहून दे व्हिडिओ वगैरे घ्यायचं. आणि आता त्याच्या एक्झाम पण चालू आहे, तर थोडा अभ्यासावर फोकस जास्त केलं पाहिजे. आणि बघा इथं चाललाय अभ्यास.
कमी मार्काचा असणार आहे पिलू.
फौजींचा आणि कुणालचं दोघं बसली होती मस्त टी व्ही वगैरे बघत.
हां, ऐंशी मार्काचा नाही.
कुणालचा अर्णव अर्णवचा चाललाय अभ्यास.
हम्म.
आणि आम्ही संध्याकाळचं ना सगळ्यांनी जेवण वगैरे केलं, सगळ्यांचं जेवण वगैरे झालं. आणि संध्याकाळची भांडी वगैरे चला क्लीन करून घेतो. आणि आजचं माझं ना संडेचं रुटीन अशा प्रकारे होतं. तुम्हाला माझं संडेचं रुटीन कसं वाटलं? मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवढं होईल तेवढा मी व्हिडिओ घेतला आहे.
तर आजचं माझं रुटीन अशा प्रकारे होतं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
Bye bye.